नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रितेश मस्करे, विगोर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड, इंदूर. हा जो तुम्ही प्लॉट बघत आहे हा आहे निलेश भाऊ गहुकर, राहणार सुकळीबाई, तालुका सेलू, जिल्हा वर्धा यांचा हा रिसर्च महाकाल चण्याचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, जवळपास 2 एकराचं क्षेत्र आहे आणि निलेश भाऊ यांनी SRT पद्धतीने हे चण्याची लागवड केली आहे. 5 फुटाचा बेड आहे आणि 5 फुटाच्या बेडवर 2 तासाचं यांनी टोकन पद्धतीनं पेरणी केलेली आहे. जवळपास आज 45-50 दिवसाचा प्लॉट आहे, फुलावर सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यातच आंतरपीक यांनी जे आहे ऊसाचं घेतलेलं आहे, ऊस आहे याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता 45 दिवसाचा प्लॉट, फुटवे बघू शकता. दादा या समोर दाखवा, फुटवे बघू शकता, फुटवे बघू शकता. ठीक आहे. आणि शून्य मशागत SRT पद्धतीने शून्य मशागत शेती या पद्धतीने यांनी या प्लॉटची लागवड केलेली आहे. तुम्ही मरचं प्रमाण बघू शकता, याच्यातनी 0 आहे, मर याच्यातनी नसल्यासारखी आहे. ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.